पुन्हा एकदा चांद मिनार पाहायला भेटतोय इथे.
बैठो मत बेटे, बैठो मत, चलो. गर्दन अंदर आएगी, तलवार से काट देगा. दूसरा लोग डेड बॉडी उठाएगा, 2 नंबर खिड़की से खंदक में डाल देगा. ऊपर से किले के लोग गरम तेल, गरम पानी उनके बदन पे डाल देगा.
नमस्कार मंडळी, मी संदेश, तुमचं स्वागत आहे. Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर म्हणजे मी आलेलो आहे ना देवगिरी ह्या किल्ल्यावरती आलेलो आहे. तर चला म्हणजे जाऊया आपण पुढे. ह्याचं वैशिष्ट्य काय थोडंफार सांग ना.
ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे की ह्या किल्ल्यावर कोणीच आक्रमण करू शकलं नाही. आक्रमण केलं तरी तो विजय प्राप्त करू शकला नाही, कारण या किल्ल्याच्या चारी बाजूनी खोल दरी आहे.
अच्छा, ओके ओके.
त्या दरीत पहिलं बोललं जायचं की त्या दरीत मगरी होत्या, म्हणून कोण आक्रमण करू शकलं नाही.
अच्छा, ओके,
त्या किल्ल्याचं रक्षण केलं जायचं.
चालेल. तर तरी अजूनपर्यंत ही तटबंदी तशीच आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे तशीच.
तशीच आहे. हां,
तिकीट का आपल्याला पहिल्यांदा सर्वप्रथम काढायचे इथे तिकीट काढायचे. तिकीट काउंटरचे दर किती आहेत? 25 रुपये भारतीय नागरिकांसाठी आणि विदेशी नागरिकांसाठी 300 रुपये त्याचे. आपल्याकडे कॅमेरा असल्यामुळे ना आपण ना आपल्याला ही पावती अशी फाडायला लागली बघा. 25 रुपये त्याचे घेतलेत. चला जाऊया त्यांच्याकडे, ती जमा करूया आपण पावती. आपल्याला किल्ल्याची तटबंदी मस्तपैकी छान अशी पाहायला भेटते.
देवगिरी किल्ला आहे ना, नाव त्याचं देवगिरी होतं, नंतर दौलताबाद.
हां हां, इथून एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला पाहायला भेटत भल्या मोठा तोफा पाहायला भेटत. मस्त रांगेमध्ये असे उभ्या करून ठेवलेत. म्हणजे इकडे 1 2 3 4 5 7 8 अशा तोफाच आहेत तोफा. अरे ही बघा भली मोठी आहे. कशी वाटली तोफ? मस्त आहे नाही, हलणार पण नाही यार. ते बघ इथून वाट टाकायचे. जबरदस्त जबरदस्त आपली लांबच्या लांब अशी तोफ पाहायला भेटते जबरदस्त अशी. पुढे बघा इकडे हा लाकडी दरवाजा, पण आता तो मोडक्या अवस्थेमध्ये. कसला भला मोठा होता इकडे, पण ते तुटले काय? हां तुटले. जबरदस्त मोठीच्या मोठी तोफ आहेत. हे छोट्या छोट्या आहेत इकडे. मस्त असं त्यांचं संगोपन चांगलं असं करून ठेवलेलं इकडे असं, म्हणजे हे पण तोफाच आहे तिकडे. हे अशा म्हणजे आपल्या मावळ्यांच्या हातामध्ये अशा तोफा देऊन अशा म्हणजे वाटतं शत्रू हल्ला करण्यासाठी ह्या तोफा आहेत. हे माणूस उचलू शकतो एक ते दोघं जण, त्या टायमामध्ये एकटाच उचलू शकतो मावळा असा. लय जड असतात त्या तोफा. चला एंट्री करूया आतमध्ये. दोन साईडला दोन भले मोठे आपल्याला हत्ती पाहायला भेटत इकडे आणि इकडे स्टॅच्यूसारखं. आणि आपण एंट्री करूया आतमध्ये. एक नंबर एंट्रीची एंट्रन्स बघा ना कसा आहे. स्ट्रेट केल्यानंतर वाकडा आहे असं. दरवाजे बघा लाकडी, एक नंबर. कडी बघा ना, बापरे भली मोठी कडी. कसला बांधकाम आहे जबरदस्त असं. आणि इकडे क्रॉस फिरायचं इकडे, हे बघा तटबंदी आहे तशी बऱ्यापैकी. मध्ये गेलेलो आता आपण. हे देवळ्या पाहायला भेटतात. ही एक देवळी आहे, इकडे एक देवळी आहे, दोन साईडला दोन देवळे आहेत. ही बघा ही देवळी आहे, ही बघा एक देवळी. ह्या देवळीच्या पुढे आपल्या हा कमानी आपल्याला पाहायला भेटते. कमानीमध्ये आतमध्ये जाऊया. माझ्या मते ते दरवाजा असेल असं वाटतंय. सरस्वती वीर म्हणजे आणि बावडी पण आहे तिकडे, म्हणजे एक मराठीमध्ये बावडी तिला बोलतो आपण. हे बुरुज मस्त आहेत, छानच्या छान असे बुरुज आहेत तिकडे, मोठेच्या मोठे बुरुज आहेत. बावडी बघायला जाऊया. बावडी वीर केवढी मोठी आहे वीर. अरे हा रे एक नंबर. खाली बघ कसली जबर आहे रे, केवढी मोठी आहे बघ ना. त्याचं निमुलतं होत चाललंय ना, असं निमुलतं होत गेलंय खाली ना. इकडून असा मोठा आहे आणि खालती निमुलतं होत गेले असं. मास्तर पुढे आपल्याला काहीतरी सांगतात पुढे एक. अरे <laughs> सर काहीतरी सांगा ना.
30 × 30 × 12.
हा मग तेच कर ना मोबाईल मध्ये.
तर ती विहिरीची लांबी रुंदी आणि उंची काहीतरी असं सांगतायत ना, काहीतरी काय आहे त्याचं सर्व काही माहिती दिलेली आहे याच्या.
1322 लिहिलं इथे.
300.
दगडाचा बांधकाम बघा मस्तपैकी असं स्ट्रक्चर त्याचं उभं केलेलं आहे ना, मस्तपैकी असं छान असं स्ट्रक्चर भारी आहे ना. अखंड पूर्ण दगड आहे इथून तर पूर्ण इथपर्यंत आहे असं मला वाटतं. अखंड दगड आहे असं पूर्ण, असे 1 2 3 4 असे एक 10 7 8 दगड म्हणजे हे कॉलम असे उभे केलेले आहेत. हे देवळे बघा ना मोठे मोठे आहेत हे. ह्याचे मला काय
देवळात I think
ह्या समजलं नाही मला. मस्तपैकी बघा लांबच्या लांब व्हायच्या.
पूर्वीच्या काळी असं साधन सामग्री ठेवली जाईल.
ही तटबंदी आपल्याला पाहायला भेटते अशी छान पद्धतीने मस्त अशी. हा हे बघा इथे ना आपल्याला अवशेष पाहायला भेटतात, म्हणजे असे ना दगडी म्हणजे तुटलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. कदाचित ते मंदिर पण इथे असावं असं वाटतंय. बघा पूर्ण तुटलेलं आहे इकडे असं. एक नंबर. हे पण आहे इकडे, हे पण तसंच आहे खालचं. ह्या दगडी पाहायला भेटतात अशा, म्हणजे प्लस आकाराच्या पाहायला भेटतात इकडे. इकडे मंदिराचा आपल्याला आकार पाहायला भेटते असा. चला मंडळी हत्ती तलाव आहे इथे, हत्ती तलावाकडे जाऊया. भारत माता मंदिर, आपण हत्ती तलावाच्या इकडे जाऊया. आणि मस्तपैकी ना ह्याची देखभाल खूप छान छान पद्धतीने केली जाते. बघा गार्डन बिर्डन ना सुंदर वाटतं असं, साईडने झाडं म्हणजे असं.
तटबंदी पण आहे.
तटबंदी आहे तशी आहे, म्हणजे आहे तशीच आहे तशीच आहे अजून. जबरदस्त. हे स्तंभ काय एवढा मोठा
तो मिनार आहे.
मिनार, अच्छा ओके, जबरदस्त आहे, मस्त वाटतं ना बघ ना, आहे तसंच आहे तो.
तो जेव्हा I think मुघलांच्या ह्याच्यात गेला तेव्हा बांधला असेल हत्ती तलाव.
हा हा हत्ती, अरे वा जबरदस्त आहे बघा ना, केवढा मोठ्याच्या मोठा आहे. एक नंबर. त्या पायऱ्या पण बघ ना कशा आहेत, तिकडून पण होत्या इकडून अशा होत्या. या हत्ती तलाव आपल्याला पाहायला भेटते. पुढे मंदिर आहे का? चला पुढे मंदिराकडे जाऊया आपण. हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, आपल्याला किल्ल्याचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवतोय. हा भारत माता मंदिर ह्या आपण परिसरात आपण आलो आहोत आणि फुल मोठीच्या मोठी जागा आपल्याला पाहायला भेटते. जबरदस्त केवढा असा परिसर आहे ना, लय खूप मोठा असा परिसर आहे. तर मंदिराकडे आपण चाललोय. देवीची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते पुढे.
भारत माता या मंदिरात आपण दर्शन घेतल्यानंतर ना आपल्याला हा मंदिर आपल्याला इथे त्याचं स्ट्रक्चर पाहायला भेटतं छान पद्धतीने असे. आणि किती खांब आहेत ना असे पुष्कळ, एका असे 2 ते 3 फुटाप्रमाणे असे लाईनामध्ये असे खांब आहेत किती आणि अखंड असे आहेत बघा. हा तर दगड बघा ना पूर्ण असा आहे, इथून ते इथपर्यंत आहे असा पुरा एक मोठा दगड. तोफ संग्रहालयाकडे जाऊया आपण आता. इकडे तोफ संग्रहालय, तोफा आपल्याला पाहायला भेटतात. त्यासाठी आपण तोफा बघत बघत जाऊया. खूप साऱ्या तोफा पाहायला भेटतात इकडे. 3, इथं भली मोठीच आहे याच्यामध्ये. किती तोफा आहेत ना साईडने, बापरे खूप साऱ्या अशा तोफा आपल्याला पाहायला भेटतात. बघू तेवढ्या कमीच आहेत पण खूप सुंदर असे आपल्याला तोफा पाहायला भेटतात. हे बघा चांद मिनार आपल्याला पाहायला भेटते. किती त्याची हाईट उंच आहे ना, बापरे खूप सारा उंच आपल्याला पाहायला भेटते. आकाशापर्यंत असा गेल्यासारखा चांद मिनार. आणि त्याची माहिती थोडक्यात दिलेली आहे इकडे चांद मिनार. चला मंडळी, आपण आलेलो पहिल्या दरवाजाजवळ, काळाकोट ह्या दरवाजाजवळ आपण आलो. आणि ह्याची तटबंदी बघा, हे एक नंबर वाटते तटबंदी. इकडे दरवाजा बघा कसला भला मोठा भक्कम असा, हे एक नंबर आहे बघा ना कसा सही आहे. इथून कुठे जायचं, इकडे का तिकडे नाही? हे बसण्यासाठी आहे वाटतं शत्रू, म्हणजे आपल्या मावल्यांसाठी. हां मावल्यांसाठी देवळी बिवळी बघा मस्त छान असं आहे. हे बघा इथून आपल्याला हा पुन्हा एकदा चांद मिनार पाहायला भेटतोय. ह्याच्यावरती एंट्री कोणालाच भेटत नाही, खूप उंच आहे जी हाईट आहे.
किला जीत नहीं सकते, लेकिन जो राशन आता है खाने के लिए बाहर से आता है, जो बाहर से राशन आएगा वो रोक दो और नमक की बोरी भर दो, नमक खा के यहाँ के लोग सड़ेंगे नहीं, भूखे मरेंगे। ऐसा करके दिल्ली से राजधानी यहाँ देवगिरी को लाया था उसने। लेकिन वहाँ से राजधानी यहाँ लाते समय वहाँ पर दिल्ली में लेके लिया था। जो दिल्ली में राज करेगा वो देवगिरी में करेगा। यहाँ आने के बाद कुछ दिन के लिए राज किया, जो सोने चांदी का पैसा था रोक दिया और तांबे का चमड़े का पैसा पूरा जमा कर लिया और खाने पीने की तैयारी करके यहाँ की धन संपत्ति लेकर रवाना दिल्ली निकल पड़ा। 51 उनके ऊपर हीरे मोती लेकर गया था। जाते समय धन दौलत लेकर गया और देवगिरी का नाम दौलताबाद चेंज कर दिया, क्योंकि यहाँ की दौलत बाद हो गई करके दौलताबाद नाम रख दिया। उसके बाद जो भी राज किया इधर, जो दिल्ली में राज किया उधर राज किया, लेकिन वो अपने अपनी यादगिरी के लिए कुछ न कुछ बनाते चले गए। ये जो टावर देख रहे हैं अपन, ये 1445 में अलाउद्दीन शाह हसन गंगू बहमनी ने बनाया। इसके 210 फीट हाइट है, 248 अंदर ही अंदर गोल गोल ऊपर जाने की सीढ़ी है। उसके ऊपर देखो हिंदू का कलश है, आधा मुस्लिम का चांद है, इसलिए इसको चांद मीनार कहते हैं। जो बनाने वाला राजा था वो ब्राह्मण था, लेकिन उसने मुस्लिम भाई ने शिकार लिया था, तो उसने वहाँ पर उसको दोनों को निशानी लगाया, हिंदू का कलश लगाया, मुस्लिम का चांद लगाया, इसीलिए इसको चांद मीनार कहा। उसके बाद किले के अंदर तोप पहले नहीं थे यादव के समय, ये बाबर के टाइम में मराठवाड़े में तोप आए। तो ये जो तोप है ये औरंगजेब के समय बनी है। 306 तोप का रिकॉर्ड, कोई लोहे का है, कोई पंचधातु का है। बच्चों को बिठा मत, हाँ भीड़ बोलते हैं।
बच्चो बच्चो.
इसका 14 टन वजन है, 18 फीट लंबा है, 9 किलोमीटर रेंज का है।
ओके.
तोप के सामने से दारू गोला भर देगा और ये पीछे बत्ती लगाने के लिए यहाँ पर बारीक गोले देगा, यहाँ से बत्ती लगाएगा और उसका आवाज मोटा होगा तो कान का पर्दा फटना नहीं करके साइड में लकड़ी का पानी भर के रहेगा ड्रम।
वात.
जो भी इंसान बत्ती लगाएगा वो बत्ती लगा देगा और अपना सर ऐसा पानी में डुबाएगा, यानी कान का पर्दा फटना नहीं करता। ये तो जो तोप है ये बेरिंग के ऊपर था, ये स्टैंड दिख रहा है ना आपको, ये खराब हो गया इसलिए नीचे उतार के रखा है।
अरे बापरे. हाँ हाँ.
ये जो स्टैंड है ये 80 डिग्री घूमता है, खाली सामने का एरिया घूमेगा, पीछे इधर घूमेगा नहीं। अगर कोई दुश्मन यहाँ तक पहुंच जाए या किसी को रिश्वत दे के कर देगा तो अपने तोप से अपने किले को न उड़ा दे करके उसका हाफ बेरिंग बना दिया। इसके ऊपर बनाने वाले का नाम लिखा है मोहम्मद हुसैन अमलियारा। तोप का नाम है किला सिकंदर तोप, मतलब किला तोड़ने की क्षमता उसके अंदर है। सामने औरंगजेब के लड़के का नाम दिया है जफरुद्दीन आलमगीर बादशाह फतेह करी बोल के, यानी उनके समय तोप बना है, पहले जमाने में तोप नहीं था। और फोर्ट के ऊपर जो तोप है इसका बेरिंग जो अपन देख रहे हैं इसके नीचे तलगर है, इसका जो स्टीयरिंग है इसके नीचे जाके घुमाया जाता है।
अरे बापरे. ओके.
इतना डिग्री घुमाना है, इधर वाला बोलेगा इतने डिग्री में घुमा, जब वो उधर तो घूमेगा नीचे से, नीचे इसका स्टीयरिंग घुमाने का।
अच्छा, नीचे से. हाँ.
और हम जो फोर्ट को देख रहे हैं इस फोर्ट को दूसरा कोई रास्ता नहीं, हमने पहले बताया आपको, फोर्ट को चारों तरफ से 200 फीट कट कर दिया, चारों तरफ से खाई बना दिया। हर फोर्ट को सुरंग होता है, लेकिन कैसा होता है, दो रास्ता तीन रास्ता होता है। इधर से अगर कोई दुश्मन आ रहा है तो किले का राजा लोग धन संपत्ति लेके पीछे निकल जाता है, इनकी सैन्य ज्यादा है अपने को मार दे लेके करके, तो इसके पीछे भागने के लिए रास्ता नहीं। इस किले को ऐसा बनाया, एक ही पत्थर के अंदर 650 फीट सुरंग का रास्ता बना दिया।
चेतावणी. आणि मस्तपैकी आपल्याला छान असा ब्रिज पाहायला भेटेल. ब्रिजच्या खाली तुम्हाला पाणी पाहायला भेटेल मस्तपैकी असा. हे बघा पूर्ण पाणी, एक नंबर यार. जरा भीती वाटते फळ्यांची, डागडूग डागडूग हलतात जरा, पण खूप खोल आहे. हे बघा.
और चारों तरफ से 50, 60, 70 फीट गहरी खाई बना दी। किले के ऊपर जाने के लिए पहले ब्रिज का रास्ता नहीं था, नीचे सीढ़ी वाला देख रहे हैं अपन, वो भी नहीं था। ये सीढ़ी वाला रास्ता औरंगजेब ने बनाया 1600 में, ये हैदराबाद निजाम ने ब्रिज बनाया। पहले यादव राजा के समय यहाँ चमड़े का ब्रिज होता था, फोल्डिंग ब्रिज।
फोर्ट का लोग अंदर आ जाएगा, होल्डिंग ब्रिज को अंदर खींच लेगा, दुश्मन का हाथी घोड़ा ड्रॉप हो जाएगा। पानी में तैर कर आएगा तो पानी में मगरमच्छ सांप रहेगा, जहरीली जानवर, वो डोज करेगा, खाएगा। लेकिन उनमें से बचकर आगे आता है तो आगे एक ही पत्थर के अंदर 650 फीट सुरंग का रास्ता है। एक बार दुश्मन उसके अंदर चला जाता है, ऊपर भी नहीं जाता, वो वापस भी नहीं आता। वो क्यों नहीं आता, वो देखने के बाद आपको पता चलेगा। औरंगजेब ने भी ऐसा बनाया, वो सीढ़ी से आने वाला एक इंसान ऊपर आएगा यहाँ पर और पहले अपना सर ऊपर आएगा। फोर्ट का लोग तलवार लेके खड़ा है, जैसा सर ऊपर आएगा काट देगा। और इंसान राइट से वार कर सकता है, लेफ्ट से नहीं कर सकता है, इसलिए उनको बाहर लेफ्ट से बाहर निकलने के लिए रास्ता दिया।
चलो गाइड कर रहे हो, चलो।
से आगे एक ही पत्थर के अंदर 650 फीट सुरंग का रास्ता काट के बनाया। एक बार दुश्मन इसके अंदर चला जाता है, वो ऊपर भी नहीं जाता, वापस भी नहीं आता। वो क्यों नहीं आता है, ये देखकर अपन लोग वापस आएंगे।
चल.
झुकेगा तो पहला अपना गर्दन अंदर देगा, गर्दन अंदर आते से किले के लोग तलवार लेके खड़ा है, जैसी गर्दन अंदर आएगी तलवार से काट देगा।
बापरे.
दूसरा लोग डेड बॉडी उठाएगा, 2 नंबर खिड़की से खंदक में डाल देगा। वहां पर एक लकड़ी का तख्ता होगा, तख्ते के ऊपर रखकर थ्रू किया जाएगा, सीधा खंदक में जाएगा, उसका पास भी नहीं आएगा, क्योंकि उधर मगरमच्छ खा लेगा उसको।
हाँ.
अभी दुश्मन में कोई चालाक होशियार है, देख लेगा अपना आदमी मारे जा रहा, रुक जाए, रुक कर वो जंप कर देगा। इंसान अंधेरे में रुका है, सामने से उसको उजाला दिखाई देता है, तो अंधेरे वाला इंसान उजाले की तरफ जाएगा, उसको लगेगा जाने का रास्ता दिखाई दे रहा है। लेकिन जैसा वो अंधेरा छोड़ के रोशनी में जाएगा तो वहां पर उन्हें कोई धोखा दिया है। कैसा दिया है? कोई भी दुश्मन अंधेरा छोड़ के रोशनी में आएगा तो पहले क्या देखेगा कि रोशनी कहाँ से आ रही है। सूरज की रोशनी उसके आंखें पे आएगा, आंखें पे अंधेरा आ जाएगा, दिखाई नहीं देगा, क्योंकि वहां पे लेंटन लगाए जाते थे। उसका जैसा गाड़ी का फोकस आता है ना, वैसा उसका फोकस गिरेगा। आखिर पे अंधेरा आने के बाद उसको एकदम पहले दिखाई नहीं देगा। थोड़ी देर के बाद दो रास्ता दिखेगा, इधर एक दिखेगा, इधर एक रास्ता दिखेगा, रास्ते दोनों एक ही, उसकी कटिंग अलग बना दिया, दुश्मन को कंफ्यूज कर दिया। वो सोचेगा इधर जाना इधर जाना है, सोचे तक ऊपर से किले के लोग गरम तेल गरम पानी उनके बदन पे डाल देगा। अभी उबलता हुआ गरम तेल गरम पानी शरीर पे गिरता है तो बॉडी को कहीं ना कहीं तो टच होने वाला है। लेकिन इनमें से अगर बचकर आगे जाता है, आगे कैसा जाता अपन आगे देखेंगे। अभी का जमाना बोले तो एक डिजिटल जमाना है। 1000 साल पहले ऐसी लाइट नहीं थी, बैटरी नहीं थी, मोबाइल नहीं थे।
बरोबर.
उस टाइम के लोग मशाल और दिए का इस्तेमाल करते थे। अगर कोई फोर्ट के ऊपर आक्रमण करता है तो उस टाइम ऐसे खिड़की में लैंप जलाई जाती थी। खिड़की की रचना देखो, दिए जलाने के लिए क्रॉस कट किया है।
इसके अंदर दिया लगाएगा तो इसका उजाला जो है तो अपने सर से नीचे जमीन पे गिरेगा। दुश्मन को चलने के लिए रास्ता दिखेगा। दुश्मन उजाले को देखकर चल रहा है, लेकिन अपने सर के ऊपर क्या दिखेगा नहीं। ऊपर देखो किले का लोग बैठने के लिए जगह है, 1 2 3, सामने 4, एक रात 5। यानी अंधेरे वाला इंसान उजाले वाले को देख सकता, मार सकता है, लेकिन उजाले वाला उनको देख नहीं सकता, उनको मार नहीं सकता। रास्ता देख रहे हैं अपन, एक ही पत्थर के अंदर काट के बनाए, कहीं सीधा चढ़ रहे अपन तो कहीं अपन गोल घूम रहे। किले का लोग आएगा, मशाल लेकर आएगा, दुश्मन मशाल लेकर आएगा तो यहाँ के लोगों को दिखाई देगा। अंधेरे में आएगा तो रास्ता कैसा मालूम नहीं। ये अपन जो चल रहा है ऐसा ये प्लेन नहीं था, ये पूरा अप एंड डाउन था, नीचे ऊपर था। ये बाद में गवर्नमेंट ने सीमेंट कंक्रीट किया है। अभी अंधेरे में नीचे ऊपर पाँव गिरेगा तो झटका बैठेगा, सामने अपनी दीवारों को टकराएगा। दीवारों को टकराने के बाद अगर वो नीचे जमीन पे गिरता है तो युद्ध काल पर ऐसे रास्ते में हजारों से लोहे के कील बिछाए जाते थे, गोखरू नाम के कांटे। उस कांटे को 4 पॉइंट बनाया था। कांटा किसी तरीके से जमीन पे डाल दो, कांटे में कोई वजन नहीं होगा। 3 कांटों को जमीन को टेबल करेगा, एक पॉइंट ऊपर खड़ा रहेगा। यानी गिरने वाले की 100% लाश उसमें पॉइजन लगा हुआ रहेगा। दुश्मन गिरने से बचाएगा। पहाड़ को टकरा के अपनी दिशा ही खो देता है तो अपन आए किधर और जाना किधर उसको कुछ समझ में नहीं आएगा। इतना अंधेरा है तो अपन खुद को खुद नहीं देख सकता, इतना अंधेरा है। लेकिन ये लाइट की वजह से अपने को अभी दिखाई दे रहा है।
देख अच्छा
राइट में एक रास्ता है, पीछे लेफ्ट में एक रास्ता है, बीच में परवेज को छोड़ दिया। रास्ता कितना दुश्मन को जानकारी नहीं, लेकिन हो सकता बहुत ही स्मार्ट है। आते समय ऐसा कोई लेफ्ट या राइट की दिशा ही टच करके निकल आए तो नुकसान कम पहुंचेगा, लेकिन यहाँ आने के बाद नुकसान ज्यादा करेगा। अगर वो नीचे से लेफ्ट की दिशा पकड़ के आ रहा है तो लेफ्ट के इधर अंदर जाने के लिए उनको मिलेगी, फर्क कुछ गिरेगा नहीं, एक चक्कर लगवाएगा, राइट से घूमकर दोबारा इधर ही आएगा।
आहे.
जासुबाई चक्र इसे कहते भूल भुलैया, समझ में नहीं आएगा अपन एक ही जगह चक्कर काट रहे, लेकिन दुश्मन में कोई गलती हो जाएगी, एक इंसान राइट की दिशा पकड़ के राइट से निकल जाएगा और पीछे वाला अगर लेफ्ट की दिशा पकड़ के लेफ्ट से निकल जाएगा तो आगे जाने के बाद अंधेरे में दोनों सामने सामने टकराएगा। अभी युद्ध काल पर सामने सामने टकराएगा अंधेरे में, उसको लगेगा कोई किले का लोग है, वो सोचेगा ये कोई दुश्मन है, तो दोनों एक दूसरे को मार देंगे। अपनी सैनिक अपन ही कम कर लेगा, आपस में मार देगा।
किल्ल्याच्या टॉपवरती मला दमायला खूप झालं पायऱ्या चढून चढून. त्या काकाने पण छान माहिती दिली. गणेश मंदिरापर्यंत आपण आलेलो आहोत. हे भाई, फायनली ह्या किल्ल्यावरती येऊन पोचलेलो आहोत. जाम दम लागायला लागला इकडे. मला दर्याचं नाव दिलं आहे बघा, मस्त हा महल पाहायला भेटतो छान असं. आणि आपली आमची गाडी तिकडे पार्किंग होती त्या साईडला. सुंदर असा सिटी आपल्याला ही पाहायला भेटते. किल्ल्याच्या टॉपच्या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि जबरदस्त असा हा टॉपचा परिसर आपल्याला पाहायला भेटते. वरती आहोत सर्वात.
एक नंबर वाटतं ना असं वरती बांधकाम बघा ना, वरती पण एवढ्या उंचावर ना बांधकाम तसंच आहे, आहे तसंच आहे तसंच. कुठून कुठे गुफेवर आहेत बघा ना, इकडून इकडे आहे असं. बापरे. आणि इकडे बघ, इथून पण येण्यासाठी असं वाट बघा ना, कसले जबरदस्त अशी रस्ता पाहायला भेटतोय. कुठून जायला जमत नाही, कुठून जायचं ते पूर्ण अंधेरा अंधेरा. कसलं बनवलं ना दगडामध्ये. एंट्रीमध्ये आपण बाहेर एक्झिट होतोय, पण कसले रस्ता आहे बघा ना, दोन मावळे जातील असंच आहे. हे बघ दरवाजे पण बघा जबरदस्त आहेत. चला आलो आपण बाहेर, वाकडे तिकडे रस्ते तसे. म्हणजे आपण फायनली आपण हा किल्ला ना खूप सारा पाहिलेला आहे. 3 तास लागले ना आपल्या फिरायला. कसं वाटलं फिरल्याच्या नंतर?
कडक.
एकदम भारी. तुम्ही गेले का टॉपवरती? सर्व जाऊन आले?
टॉपला वरती आम्ही अर्ध्या.
एक नंबरवरती हवा पण आहे ना सुसाटमध्ये असं. तर फायनली म्हणजे आपण हा व्हिडिओ ना इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला मंडळी, बाय, धन्यवाद.